नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
थ्रोबॉल असोसिएशन सोलापूर व श्री मल्लिकार्जुन हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने व महाराष्ट्र थ्रोबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेने तिसावी सब ज्युनियर व चौतीसावी सिनियर थ्रोबॉल राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेचे उद्घाटन शांती एज्युकेशन सोसायटीचे सचिव, सॉफ्टबॉल संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री सिद्धेश्वर पाटील यांच्या हस्ते व महाराष्ट्र थ्रोबॉल संघटनेचे सचिव सुनील इंगोले, माजी नगरसेवक बेसबॉलचे जिल्हाध्यक्ष सी ए विनोद भोसले, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, प्रशालेचे संचालक धरेप्पा हत्तुरे यांच्या उपस्थितीत व श्री मल्लिकार्जुन हायस्कूलचे प्राचार्य, सॉफ्ट फुटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वैजनाथ हत्तुरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, तालुका क्रीडा अधिकारी सत्येन जाधव, राज्याचे खजिनदार विनोद गेडाम, जळगाव जिल्ह्याचे सचिव अशोक निकम, लातूरचे अरुण खेंदाडे, रवींद्र गुडे, धाराशिवचे बालाजी पवार, ज्ञानेश काळे, नामदेव शिंदे, गणेश भोसले सातारा हे उपस्थित होते. या स्पर्धेचे सूत्रसंचालन संतोष खेंडे, प्रास्ताविक गंगाराम घोडके, आभार पर्यवेक्षक दिंडोरे यांनी मानले.
अजिंक्य स्पर्धा दोन हजार चोवीस या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सिद्धेश्वरांना पाटील, क्रीडाधिकारी नरेंद्र पवार सर, त्याचप्रमाणे इंगोले सर, कदम सर, धरप्पा हत्तुरे, सर्व जिल्ह्यातून आलेले सचिव, अध्यक्ष आणि सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, आज या ठिकाणी ही जी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे, आत्ताच सांगितलं की पवार सरांनी सांगितले की खेंडे सरांजवळ किती हे आहे, परंतु त्यांचं तुम्ही नाव वाचलेलं नाही आहे. त्यांचं नाव आहे संतोष. म्हणजे पहिल्यांदा स आहे ते फक्त संघटना तयार करायचं आहे आणि तो म्हणजे ते राबवायचं सुद्धा त्यांच्याकडं कला आहे. म्हणजे कोणत्या पद्धतीनं कोणती संघटना उभा केल्यानंतर आणि ते यशस्वी करण्याचं सुद्धा त्यांच्यामध्ये तेवढं ते धमक आहे.
जिद्द आहे, त्याच्यामुळे आम्हाला अतुरे सरांना आम्हाला हे स्पर्धा घ्यावं लागते. <laughs> ते पिच्छा सोडत नाही, एकदा लागलेलं मागं पिच्छा सोडत नाहीत ते. तरी आता उन्हात जास्त बसणार नाही, उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.